C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society, Chikhli.
प्रत्येक महिलेने अमृता फडणवीस यांना रोल मॉडेल मानलं पाहिजे. महिलांनी स्वतःची उंची स्वतः ठरवली पाहिजे. मराठा सेवा संघाचे अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर यांचा महिलांना सल्ला. ब्राह्मण महिलांनी ज्याप्रमाणे अन्याय अत्याचार झुगारून दिले, त्याचप्रमाणे प्रत्येक महिलांनी स्वतःची उंची ठरवली पाहिजे. महिला या मोठा बदल घडवू शकतात. ज्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस या आहेत. देवेंद्र फडणवीस यांना साधं केस कापायलाही जायचं असेल तर ते त्यांना विचारून जातात. त्याचप्रमाणे महिलांनी आपलं अस्तित्व टिकवून ठेवलं पाहिजे. त्यामुळे मी तर म्हणेल की प्रत्येक स्त्रीने, महिलेने अमृता फडणवीस यांना रोल मॉडेल मानलं पाहिजे, असा सल्लाही मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर यांनी महिलांना दिला आहे. काल buldana त झालेल्या जिल्हास्तरीय साहित्य संमेलनात ते बोलत होते. C C N news editor in chief Gopal Tupkar, Buldhana.
एका दिवसात बदलणार नाही. हा समाज जो आहे हा काही आयता पावसासारखा वरून पडत नाही, तर तो घडतो आणि ते घडण्याचं केंद्र पहिलं असतं कुटुंब. व्यक्तीपासून कुटुंब, कुटुंबापासून समाज तयार होतो. त्यामुळे जोपर्यंत प्रत्येक व्यक्ती शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आर्थिक आणि आध्यात्मिक अंगाने परिपूर्ण होणार नाही, बालपणापासून मुलगा असो मुलगी असो हे बरोबरीने वागवल्या जाणार नाही. आजही माय पोरीला आणि पोराला बरोबरीने एकाच माईच्या पोटी जन्माला आलेले आजही M S C, P H D, doctor बिक्टर झालेल्या माया अजूनही पोरगा आणि पोरगी स्वतःच्या पोरापोरीमध्ये फरक करतात. त्या पोरींनी तक्रार कोणाकडे करायची? हुंडा हुंडा बाप की माय कोण द्यायला सांगतो? माय. करून टाका म्हणते ते खेडेकर सारखं पोरग पुन्हा कुठे मिळणार आहे फुकटात? म्हणून ह्या सगळ्या बाबी, मी असं म्हणणार नाही सगळे दोष, पण जास्तीत जास्त बाबी ज्या आहेत या महिलांनी स्वीकारल्या, बदलल्या तरच शक्य आहे. कारण की बदल हा तुमच्या रक्तामध्ये आहे, तुमच्या ह्याच्यामध्ये आहे. म्हणजे साधं किचन एवढंसं असलं तरी इकडचं तिकडे, तिकडचं इकडे, तिकडची पळी. म्हणजे आदल्या दिवशी नवऱ्याने चहा बनवलेला असेल आणि दुसऱ्या दिवशी त्याला जर चहा बनवायची वेळ आली तर ते डंगर नेहमीप्रमाणे हात घालतं आणि तो डबा हाती येतो, तर साखरेच्या ऐवजी तिखटाचा निघतो. एवढे सगळे बदल तुमच्या वैयक्तिक जीवनामध्ये, कौटुंबिक जीवनामध्ये तुम्हाला आवडत असताना तुम्ही का बदलते? साधी टिकली रोज टिकली वेगळी वेगळी बदलतं, सगळ्या काही गोष्टी करतं. नवरा बदलता येत नाही हा तुमचा एक अडचण असल्यामुळे मला काही मान्य आहे, नाहीतर ते सुद्धा बदलले असते. एवढी बदलाची आवड असणाऱ्या महिलांनी जर ठरवलं तरच हा बदल शक्य आहे, अन्यथा बहुजन समाजाला कोणी कुठं नाही. मी म्हणून सांगितलं की ज्या ब्राह्मण महिलांनी अन्याय अत्याचार सगळे झुगारून दिले आणि आज अशी परिस्थिती आहे की साधा देवेंद्र फडणवीसची ती बायको म्हणजे मला त्या काय त्यांचं नाव होतं अमृता फडणवीसचा रोल मॉडेल मानली पाहिजे आपण सगळ्यांनी, ती म्हणजे क्रेडिटेबल. आपल्या कुठल्याही राजकारण्याची बायको मी फक्त विलासराव आणि शरद पवारांच्या बायकासोबत बऱ्याचदा पाहिलं, बाकीच्यांचं कोणाच्या नाही. ज्या पद्धतीने करता आज ब्राह्मण नवरा किती मोठा असं म्हणजे देवेंद्र फडणवीसला केस कापायला जायचं असेल तर मी जरा केस कापून येतोय सांगताना आपलं केस कापायला काय चहा चालू मध्येच तोंड मारलं का म्हणतं. तुम्ही तुमची स्वतःहून जोपर्यंत उंची वाढवणार नाही तोपर्यंत दुसऱ्याकडून तुम्ही अपेक्षा करू नका. हा स्त्रीवाद आम्हाला अपेक्षित आहे, तो आपण प्रत्यक्षात आणावा. त्याच्यानंतर अनेक अडीअडचणी आहे, म्हणून पहिल्यांदा स्वतः तयार व्हा. स्वतः तयार झाले तर आपोआपच मी मगा सांगितलं तसं बालपणापासून असे मुलं मुली जर तयार झाले तर असे मुलं मुली ज्यावेळेस संसारात येतील, फॅमिली फॅमिली म्हणजे नवरा आणि बायको, बाकी पोरं जे आहे हे आपलं काय म्हणतात ते जसं इथेनॉल
Chikhli cable नेटवर्कच्या G T P L box C C N news पाहण्यासाठी चॅनल नंबर बहात्तर पहा. तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.